पंतप्रधान नरेंद्र मोदी आज एक दिवसाच्या मुंबई दौऱ्यावर. 29,400 कोटींपेक्षा जास्त खर्चाच्या प्रकल्पांचं करणार लोकार्पण आणि उद्घाटन. देशातल्या सीमावर्ती भागात रोजगाराची साधनं, आरोग्यसेवा, इंटरनेट आणि पर्यटन वाढवण्यावर अधिक भर द्यावा. व्हायब्रंट व्हिलेजेस योजनेच्या आढावा बैठकीत केंद्रीय गृहमंत्र्यांची सूचना. रोबोटिक्स क्षेत्रातल्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाची विद्यार्थ्यांना माहिती करून देण्यासाठी डीडी रोबोकॉन इंडिया 2024 स्पर्धेचं आयोजन. IIT Delhi आणि प्रसार भारतीचा उपक्रम. विधानसभेच्या 13 जागांवर झालेल्या पोटनिवडणुकीत काँग्रेस 5 जागांवर, तृणमूल काँग्रेस 3, भाजपा 2 आणि आपचा उमेदवार एका जागेवर विजयी. विधान परिषद निवडणुकीच्या पराभवाचं आत्मचिंतन करणार शेतकरी कामगार पक्षाचे नेते जयंत पाटील. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचं मतही फुटल्याचा केला दावा. विम्बल्डन टेनिस स्पर्धेत आज महिला एकेरीत क्रायसिकोवा आणि पावलोनी यांच्यात अंतिम फेरीचा सामना, तर पुरुष एकेरीत उद्या विजेतेपदासाठी योकोविच आणि अल्कराज यांच्यामध्ये होणार लढत. आणि झिम्बाब्वेच्या हरारे इथं भारत आणि झिम्बाब्वे यांच्या सुरू असलेल्या T20 मालिकेतल्या चौथ्या सामन्यात नाणेफेक जिंकत भारताचा प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय.